नमस्कार मी भगवान वानखेडे आपण पाहताय पंढरपुरातील सर्वात पहिले युट्यूब चॅनल पंढरपूर मंडळी तुम्हाला जर इलेक्ट्रिक ऑटो रिक्षा घ्यायची असेल तर याची सुविधा आता मध्ये उपलब्ध आहे कारण पंढरपूरच्या वाखरीमध्ये आज एका ई ऑटोमोबाईलच्या शो रूमचं उद्घाटन झाले कॅबिनेट मंत्री भरत शेठ गोगावले यांच्या हस्ते आज पंढरीतील वाखरी येथे सूर्या ईटो या फर्मचं उद्घाटन झाले या फर्म मध्ये तुम्हाला वेगवेगळ्या पद्धतीच्या वेगवेगळ्या मॉडेलच्या ऑटो ऑटोरिक्षा विकत घेता येतील पंढरपूरमध्ये प्रथमच ही सुविधा आता उपलब्ध झालेली एका नामांकित कंपनीचा ब्रँड तुम्हाला आता खरेदी करता येणार आहे या ठिकाणी विशेष म्हणजे शेतकऱ्यांसाठी शेतीचे जी उत्पादनं आहेत भाजीपाला असेल किंवा इतर उत्पादन आहेत ही किंवा दुधाची सुद्धा वाहतूक या ऑटो रिक्षामध्ये तुम्हाला करता येईल अशा शेतकऱ्यांसाठी एक वेगळ्या ऑटो रिक्षा या ठिकाणी उपलब्ध आहेत या सर्व ऑटो रिक्षांचे मॉडेल त्यांच्या बॅटऱ्यांचं आयुष्य बॅटऱ्यांची वॉरंटी त्यांच्या मोटरची वॉरंटी किती असेल किंमत किती असेल या संदर्भातली माहिती या मालक रोप रायटर सूर्यकांत जगताप यांनी पंढरपूरला विषयी बोलताना दिले तर जाणून घ्या या ही ऑटो रिक्षाची विविध वैशिष्ट्ये आणि याच्या किमती संदर्भामध्ये सर आज भरत शेवट यांच्या सुभाष ते ठिकाणी नी उद्घाटन झाले सोडून नेमकी ही कुठली कंपनी आहे आणि याचे वैशिष्ट्य काय आहे त्याच्यामध्ये कसं आहे हे इलेक्ट्रिकल कंपनी हे ऍक्च्युली गडकरी साहेब ह्यांचं एक विजन होतं त्याच्यामध्ये की इलेक्ट्रिकल बाईक आहे पोल्युशन मुक्त व्हायला म्हणजे हे व्हायला पाहिजे आणि कमीत कमी खर्च झाला पाहिजे शेतकऱ्यांचा तर अशामध्ये हे दिल्ली हरियाणा या साईडमध्ये आरजू म्हणून एस के इंडस्ट्रीज आरजू ब्रँड हे ब्रँडेड कंपनी आहे आणि कमीत कमी खर्चामध्ये त्यांनी हे गाडी म्हणजे मॅन्युफॅक्चरिंग केलेली आहे आणि ते बघूनच मी हे गाडीचं आपल्या महाराष्ट्रामध्ये नाही आहे पण हे मी घेऊन आलो आहे महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदाच शेतकऱ्यांसाठी हां शेतकऱ्यांसाठी याच्यात इ कार्ट म्हणून गाडी आहे तर शेतकरी काय मोटरसायकलला काहीतरी कॅरेट बांधून वगैरे घेऊन मार्केटला यायचे सेफ्टी नाही आहे पण ह्याच्यामध्ये निश्चितच असं आहे की त्याच्यामध्ये कॅरेट भरून बा, बा, जवळजवळ सातशे किलो वेट कॅरी करू शकते ते म्हणजे तिथून मार्केटला जाऊ शकते परत महागारी येऊ शकते आणि त्यात बॅटरी असल्यामुळं पेट्रोल डिझेल कमी खर्चामध्ये एकदम त्याच्यामध्ये बिलकुल म्हणजे नव्वद पैसे पर किलोमीटर हे त्याचा रेट पडतो इलेक्ट्रिक बाईकच्या बाबतीमध्ये सर्वात मोठा लोकांना प्रॉब्लेम वाटतो तो बॅटरीचा बॅटरीचं आयुष्यमान कसं आहे बॅटरी ह्याची बॅटरी लिथियम बॅटरी आहे आणि त्याची तीन वर्षाची लिथियम बॅटरीची वॉरंटी आहे त्यामुळं काहीच हरकत नाही तीन वर्षामध्ये तर रिकवर होतंच त्यामुळं बॅटरी च्लिटी आहे आणि बाकीचे मोटर वगैरे काय असाल तर त्याची पण एक एक वर्षाची वॉरंटी आहे म्हणजे अजून एक महत्वाचं आहे चार्जिंग पॉईंटच्या ठिकाणी जावं लागतं आपल्या घरच्या घरी चार्जिंग नाही सध्या तरी कसं आहे की आपण घरीच चार्जिंग पॉईंट आपलं म्हणजे एम्पियर सोळा एम्पियरचे ह्याच्यावर चार्जिंग करू शकतो शेतकऱ्यांना काय आव्हान कर शेतकऱ्यांना म्हणजे एक आव्हान आहे असं आहे की गाडी इथं शोरूमला येऊन बघितल्यानंतर ते लक्षात येईल की आपण कोणत्या कारणासाठी कोणत्या व्यवसायासाठी आपण वापरू शकतो आणि काय करू शकतो तर त्याच्यामध्ये नक्कीच शेतकऱ्यांना शेतातले काही भाजीपाला असेल ते मंडईला घेऊन जाणं किंवा दुधाचे कॅन असतील ते डेअरीपर्यंत घेऊन जाणं परत काही किरकोळ कामं असतील तर ते करणं हे गाडीने आणि ह्याच्यात काही म्हणजे खर्च काहीच नाही आणि स्वतः चालवू शकतो ह्याच्यात तीन मॉडेल आहेत ह्याच्यात पॅसेंजर व्हेकल म्हणजे चार प्लस एकचं पासिंग आहे त्याचा त्याच्यामध्ये तुम्ही एक लाख पंच्याण्णव हजार रुपये त्याची प्राईज आहे पॅसेंजर इन्क्लुडिंग म्हणजे पूर्ण आर टी ओ इन्शुरन्स वगैरे हो सगळं काय हे करून आणि दुसरी आहे ई कार्ट म्हणून एक आहे मालवाहतूक गाडी तिची आहे दोन लाख चार हजार रुपये थी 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 दोन लाख चार हजार रुपये आर टी ओ पासिंग प्लस इन्शुरन्स सगळ्या गोष्टी ओवरऑल म्हणजे काय त्याच्या